नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे नुकतीच mahajyoti तर्फे इतर मागासवर्गीय विद्यार्थ्यांकरता नुकतंच I B P S असेल, एस एस सी असेल यासाठी मोफत प्रशिक्षण देणार देण्यासाठीचा अर्ज प्रक्रिया नुकतीच सुरू झालेली आहे, बरोबर. या संदर्भात मागे व्हिडिओद्वारे तुम्हाला संपूर्ण गोष्टीची माहिती डिटेलमध्ये मी दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला इथून पुढे कशा पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट करायचा आहे, त्यासाठी काय काय गोष्टी आवश्यक आहेत, डॉक्युमेंटच्या संदर्भामध्ये कोणती काळजी घ्यायची, कोणत्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत, या संपूर्ण गोष्टींविषयी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघा. नक्कीच तुमच्यासाठी आवश्यक असणारी माहिती आपण या व्हिडिओ थ्रू देण्याचा प्रयत्न करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण मागे पाहिलेल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं की कशा पद्धतीने नुकतंच नोटिफिकेशन आलेलं आहे, अर्ज प्रक्रियेची सुरुवात झालेली आहे, ज्यामध्ये I B P S असेल की ज्यामध्ये P O, banking, L I C, railway, A A O परीक्षा पूर्व ऑनलाईन प्रशिक्षण योजना तपशील नुकतीच अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस रोजी नुकतंच नोटिफिकेशन आलेलं आहे आणि ज्यामध्ये बघितलं आपण ऑनलाईन व अनिवासी पद्धतीने mahajyoti मार्फत ही प्रक्रिया सुरुवात होणार आहे आणि त्याकरता इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्याची प्रक्रिया सुरुवात झालेली आहे. अगदी त्याच पद्धतीने आपण S S C C G L या प्रक्रियेद्वारे सुद्धा परीक्षा पूर्व ऑनलाईन प्रशिक्षणाचं योजनेचा तपशील मागवण्यास सुरुवात केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे यामध्ये जी काही प्रक्रिया केली जाणार आहे ज्यामध्ये आपल्याला पूर्णतः संस्थेमार्फत फ्री डाटा पुरवला जाईल आणि जो काही आणखीन उपयुक्त माहिती की पूर्णतः टॅबलेट स्वरूपात तुम्हाला त्या प्रशिक्षणार्थीला दिली जाणारी एक योजनेअंतर्गतची कारवाई आहे. त्या तर गोष्टी संदर्भात मी मागच्याही व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल माहिती दिली होती. नक्कीच Infinity Spardha Pariksha Academy तुम्हाला या संपूर्ण डिटेल विषयी वेळोवेळी माहिती पुरवते. त्यासाठी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गुगल फॉर्मची एक लिंक दिलेली आहे ज्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती अपलोड करायची आहे, जेणेकरून इथून पुढच्या होणाऱ्या कारवाया कशा पद्धतीने प्रोसेस करायची, डॉक्युमेंटच्या संदर्भामध्ये जी काही माहिती असेल या संदर्भात तुम्हाला संपूर्ण तुम्हाला सहकार्य केलं जाईल. तुमच्या सोबत सतत पदोपदी अगदी सुरुवातीपासून अगदी त्या शेवटापर्यंत सहा महिन्याच्या पूर्ण प्रशिक्षण कालावधीपर्यंत तुमच्या सोबत नक्की असणार आहे. आपल्याला माहिती आहे नुकतीच या I B P S आणि एस एस सी दोघांसाठी सुद्धा ही अर्ज प्रक्रियेची सुरुवात झालेली आहे. त्याचं स्वरूप एका एक थोडक्यामध्ये जर पाहायला गेलं तर सदर परीक्षा परीक्षणाची कालावधी हा सहा महिन्याचा असणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते नमूदही केलं होतं. विद्यार्थ्यांना परीक्षेच्या अभ्यासक्रमानुसार प्रशिक्षण दिलं जाणार आहे. जो I B P S असेल, एस एस सी असेल, जो काही अभ्यासक्रम आहे अगदी त्याच पद्धतीने त्याचं प्रशिक्षण घेतलं जाणार आहे आणि हे पूर्णतः अनि अनिवासी स्वरूपाचं असणार आहे. म्हणजे आपण घर बसल्या याचा लाभ घेता येणार आहे.
प्रशिक्षण हे ऑनलाईन स्वरूपाचं, म्हणजे तुम्ही आता समजा Infinity Spardha Pariksha Academy आपली ही जी संस्था आहे ती या या शासनाच्या योजनेअंतर्गत आपण या संस्थे थ्रू या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलं जातं. म्हणजे याचं सेशन तुम्हाला, लेक्चर तुम्हाला इन्फिनिटीकडून घर बसल्या पाहता येणार आहे, याचा लाभ तुम्हाला घेता येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, अगदीच जर डॉक्युमेंटच्या संदर्भामध्ये जर माहिती अभ्यासायला गेली तर अर्ज करण्यासाठी आवश्यक डॉक्युमेंट, कारण ही सगळी माहिती आपल्याला अगदी व्यवस्थितरित्या त्या ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये सबमिट करायची आहे, मगच तुम्हाला त्या पुढच्या कारवाईसाठी तुम्ही पात्र असणार आहात. ज्यामध्ये आधार कार्ड असेल, जातीचं प्रमाणपत्र असेल, त्याची अगदी इत्थंभूत माहिती नमूद करायची आपल्याला. <clears throat> रहिवासी दाखला असेल, ज्या ठिकाणी साहजिकच तुम्हाला डोमासाईल तर अनिवार्य असेल की जिथून तुम्हाला त्या ठिकाणचा रहिवासी दाखला सुद्धा आवश्यक आहे. आणि सर्वात महत्त्वाचं वैध नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, वैध शब्द याच्यासाठी नॉन क्रिमिनल हे तुमचं त्या जसं जसा ऑनलाईन फॉर्मची डेट आहे त्याच्या पर्यंतचं आपल्याला असणं अपेक्षित आहे. पदवीचे प्रमाणपत्र व गुणपत्र आवश्यक आहे. दिव्यांगाचा दाखला, जर दिव्यांग असाल तर तो दाखला आवश्यक असणं गरजे. त्यानंतर अनाथ दाखला असल्यास अनाथ, अगदी I B P S आणि अगदी सेम तुम्हाला एस एस सी साठी तुम्ही अप्लाय करत असाल तर त्या एस एस सी साठी सुद्धा अगदी याच पद्धतीने तुम्हाला डॉक्युमेंट संदर्भात काळजी घ्यायची आहे. तिथं जर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म जर ज्यावेळी सगळ्या गोष्टी नमूद करायच्या आहेत, फोटो सुद्धा अपलोड करायचे असतील तर तिथं तुम्हाला अगदी फोटो हे स्कॅनिंग करताना अगदी क्लिअर असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमचा फॉर्म सबमिट होईल. कारण आपल्याला तिथपर्यंतच प्रक्रिया नाहीये, पुढे तुम्हाला रिसीट येतील किंवा पुढची संपूर्ण कारवाई त्याचे तर अपडेट आपण या चॅनल थ्रू देणार आहे. त्यामुळे चॅनल तुमच्यासाठी खूप आवश्यक असणार आहे. या चॅनलवरती त्या सगळ्या अपडेट मिळतील आणि पुढे परीक्षा संदर्भातली जी काही कार्यवाही आहे त्याचं स्वरूप, ती क-, कशा पद्धतीने कंडक्ट केली जाईल, तो अभ्यासक्रम असेल किंवा त्याच्या संदर्भामध्ये आपण विद्यार्थ्यांसाठी खूप सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जात गेलेल्या आहेत. बार्टी असेल, आरटी असेल, mahajyoti यांच्यासाठी सगळ्यांसाठी एक आपल्याकडे एक बॅच उपलब्ध आहे, ज्या बॅच कडून अगदी बघा विद्यार्थी मित्रांनो फक्त एक रुपयामध्ये फीज, अगदी नॉमिनल फीज आपण विद्यार्थ्यांना ठेवलेली आहे, ज्यामध्ये जी काही आता समजा ही पोलीस भरती असेल किंवा इतर सामायिक प्रवेश प्रक्रिया जी आपली आत्ता बघितलं आपण एस एस सी असू द्यात किंवा I B P S ची असू द्यात, याच्यासाठी आपण ही बॅच विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिली ज-, गेलेली आहे की जेणेकरून विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन फॉर्म भरला याचा अर्थ आपलं निवड प्रक्रियेमध्ये समाविष्ट झालो नाही, कारण आपल्याला मी याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय, त्यानंतर तुम्हाला या परीक्षेला सामोरं जायचंय, त्याच्यामध्ये तुमची निव यादी पब्लिश होईल त्या वेबसाईटवरती. म्हणजे या प्रक्रियेसाठी ही बॅच तुम्हाला अगदी मोफत इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी अवेलेबल करून दिलेली आहे, ज्यामध्ये संपूर्ण तयारी, मार्गदर्शन आणि परीक्षेची तयारी केली जाणार आहे. विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा, जेणेकरून तुम्हाला पुढे कशा पद्धतीने कारवाई करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तुमची निवड यादीमध्ये नाव येणं आणि या ज्या काही योजना आहे त्याच्यासाठी तुम्ही पात्र होणं आणि त्याचा पुढे जाऊन तुम्ही लाभ घेणं, बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला अनेक अडचणी, अनेक शंका कुशंका असतील मनामध्ये, ज्या काही या याशी रिलेटेड, या स्कॉलरशिपशी रिलेटेड जी काही माहिती हवी असेल किंवा ज्या काही शंका निरसनासाठी आपला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक गुगल फॉर्म आहे, तो गुगल फॉर्म ओपन करायचा आहे, त्याच्यामध्ये तुमची माहिती सबमिट करायची आहे, जेणेकरून इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी सोबत तुम्ही संलग्न होताल. तुम्हाला संपूर्ण माहिती आम्ही प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून तुम्हाला पुढच्या कारवाईवरती सगळ्या गोष्टी अपडेट मिळत राहतील. त्यानंतर खाली दोन नंबर दिसत आहेत, हे दोन नंबर सुद्धा खूप आवश्यक आहे तुमच्यासाठी. पुढे जी काही कारवाई असेल, त्या काही शंका असतील किंवा काही अडचणी असेल याच्यावरती कॉल करा, सगळ्या डिटेल जाणून घ्या, जेणेकरून तुम्हाला या सगळ्या प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्व होता येईल आणि अगदी योग्यरित्या तुम्ही या योजनेचा लाभ घेण्यास पात्र होताल. विद्यार्थी मित्रांनो, यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेट आपले आपण या चॅनलवरती वारंवार पाहत आहोत, त्यासाठी तुम्हाला नक्की हा चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, कारण इथून पुढची प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. त्याची माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून वारंवार मी स्वतः सागर जगताप सर तुम्हाला सतत शेअर करत चालेल. यासाठी चॅनल खूप इम्पॉर्टंट आहे, चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. चला मित्रांनो, पुन्हा माहिती अशाच पद्धतीची घेऊन येईन. तुर्तास मी रजा घेतोय. Good bye and take care.